आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. सर्वांना गुड मॉर्निंग. आजचं लेक्चर जरा आणखी लवकर घेतोय आपण. सकाळचे सात वाजलेले आहेत, सगळेजण फ्रेश मूडमध्ये असणार आहे. जे शिकणार ते डायरेक्ट डोक्यात बसणार आहे. आपल्याला आज मानवीय वस्ती आणि भूमी उपयोजन बघायचं आहे. भूमी हा शब्द बरोबर लिहिलाय का? मी मध्ये काही घोळ आहे का काय मला वाटतंय, बघू आपण काय आहे ते. Abhyas Katta नावाचं ऍप्लिकेशन आहे, डाउनलोड करून घ्या. अजूनही जे मित्र नवीन आहेत ज्यांना योग्य दिशेने अभ्यास करायचा आहे, सगळं स्टडी मटेरियल, नोट्स वगैरे पाहिजे आहेत, लाईव्ह सेशन, रेकॉर्डेड सेशन पाहिजे आहे. भूमी हा शब्द वरचा चुकला असा लिहायचं भूमी. भू आणि मी दोन्हीही दीर्घ आहे, दोन्हीही या ठिकाणी दीर्घ आहे. इथे तुम्हाला आकृती दिली बघा, आणि तुम्हाला इथे बघा हे अ ब क ड ई, आता हे वेगवेगळे भूरूप आहेत. अ आहे म्हणजे इथे काय आहे, पर्वतरांगा आहेत का? ब मध्ये काय आहेत, क मध्ये काय खाली पठारा वगैरेचा भाग आहे का, ड मध्ये काय आहे, समुद्र किनारा आहे का, ई मध्ये जंगल आहेत का. भूरूप, पर्वत, पठार आणि मैदान असे तीन भूरूप आपण जे म्हणत असतो ना, ते किनारी मैदान म्हणूया. तर ते आणि वेगवेगळ्या बाबी या ठिकाणी दाखवलेल्या आहे. मग इथे कोणत्या ठिकाणी कशा पद्धतीची वस्ती तयार होणार असा एक लहानसा प्रश्न त्यांनी केलेला आहे. म्हणजे वस्ती जी तयार होते ना तिच्यावर भौगोलिक घटक कसे परिणाम करतात हे आम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. आणि मला वाटतं ते या ठिकाणी आपल्या लक्षात येत आहे. पहिला मुद्दा, माणूस हा प्राणी समाज प्रिय प्राणी आहे, सामाजिक प्राणी आहे. त्याच्यामध्ये सामाजिक बांधिलकी आहे, त्याच्यामध्ये सामाजिक गरजा आहेत. म्हणजे माणसाला कसं एकमेकांची गरज आहे, असं एकटा माणूस तो नाही राहू शकत, कोणतरी पाहिजे त्याला किंवा तिला. त्याच्यातला हा भाग आहे. समाज पाहिजे म्हणजे सुखदुःखामध्ये एकमेकांना सपोर्ट त्या ठिकाणी होत असतो. सामाजिक गरजा बघा, सामाजिक गरजा आहे. याच्यातून अनेक लोक एखाद्या ठिकाणी एकत्रित येत आहेत आणि विशिष्ट पद्धतीने घर बांधतायत. विशिष्ट पद्धतीचे घर बांधणं बघा बरं का, वस्ती कशाला म्हणायचं? वस्तीची व्याख्या दिलेली आहे की एका विशिष्ट ठिकाणी एकत्र येऊन विशिष्ट पद्धतीने घर बांधण्याची, घराच्या मांडणीची जी पद्धत आहे त्याला मानवी वस्ती असं म्हटलं गेलेलं आहे. ओके, माणसं, कारण बांधतं कोण नाही, माणसं बांधतात, लोक बांधतायत ना. मानवी वस्ती असा शब्द त्यामुळे त्याला येणार आहे. आणि मानवाचा जो अधिवास आहे, अधिवास हा शब्द महत्वाचा आहे. राहणं, निवारा हा वस्त्यांमध्ये असतो, मानवी अधिवास. मग ते एखादं एक घर असेल किंवा मोठं शहर असेल, हे सगळं त्यामध्ये येत आहे. सगळ्यात महत्वाचं, वस्ती कशासाठी आहे? एक तर निवासासाठी आहे किंवा आर्थिक क्रियांसाठी आहे. या दोन्हीसाठी वस्ती होत असते.
समूह जीवन जगतो, त्याच्या आर्थिक क्रिया सुद्धा करतो. माणूस समूहामध्ये राहून जगायला त्याला आवडतं. मानवी क्रियांचा जो अभ्यास करणारा शास्त्र असतो त्याला आम्ही काय म्हणतो? त्याला आम्ही समाजशास्त्र असं म्हणतो. लक्षात ठेवा, मानवी क्रियांचा अभ्यास करणारं शास्त्र समाजशास्त्र. आता पुढचा मुद्दा येतो की मग मानवी वस्ती जी आहे तिच्यावर परिणाम करणारे घटक कोणते? बघा, प्राकृतिक घटक असतात, भौगोलिक बाबी वगैरे आपण ज्या म्हणूया, सांस्कृतिक घटक असतात. आता याच्यामध्ये काय काय हे डिटेलमध्ये आपण बघणार आहोत. सांस्कृतिक घटक, त्याच्यानंतर आर्थिक घटक असतात, राजकीय घटक सुद्धा असतात. मानव आणि पर्यावरण यांच्या सहसंबंधातून वस्तींची निर्मिती होते. म्हणजे फक्त माणूस आहे म्हणून नाहीये, पर्यावरण तिथलं कसं आहे? तुम्ही म्हणले बर्फाळ प्रदेश आहे, तिथे मग मोठे मोठे शहर उभे राहतील, होईल का? नाही. जिथे दररोज भूकंप होत आहे तिथे शहर उभं राहील का? नाही. म्हणजे पर्यावरण आमच्यासाठी महत्वाचं आहे, त्यांचा सहसंबंध, त्यांची आंतरक्रिया, मानव आणि पर्यावरण. मग प्राकृतिक घटकांमध्ये काय काय ते बघा आता, एक एक घटक आता डिटेलमध्ये. महत्वाचं हे सगळं परीक्षेभिमुख आहे. परीक्षेला काही परीक्षेला उद्या येईल की मानवी वस्तीवर परिणाम करणारे सामाजिक घटक कोणते, प्राकृतिक घटक कोणते, सांस्कृतिक घटक कोणते, तर आम्हाला मग त्या ठिकाणी सांगता आलं पाहिजे. प्राकृतिकमध्ये उंच सकलपणा कसा आहे, समुद्र सपाटीपासूनची उंची किती आहे, त्या ठिकाणची मृदा कशी आहे. तुम्हाला मृदेचा काय संबंध? जिथे सुपीक मृदा आहे तिथे उत्पन्न चांगलं येईल, तिथे जास्त लोक राहायला जातील. हवामान ज्या ठिकाणचं आल्हाददायक आहे त्या ठिकाणी लोक जास्त प्रमाणावर राहतील. नदी प्रणाली असेल तिथे तर वस्ती होण्याचे चान्सेस फार मोठे. आपण जुन्या काळातल्या संस्कृत्या पाहिलेल्या आहेत, जिथे नद्या आहे तिथेच त्या संस्कृत्या वाढल्या होत्या. भूजल पातळी ज्या ठिकाणी पाणी चांगलं आहे तिथे वस्ती चांगली होईल. ओके, हे घटक वस्तीचा अंतर आणि प्रकारावर परिणाम करतात. म्हणजे कोरड्या हवामध्ये मानामधलं पाणी हा घटक आपल्याला महत्वाचा, म्हणून पाणी ज्या ठिकाणी आहे तिथे घरं असतात. काही वेळा सामाजिक घटक वस्ती विखंडित करण्यास कारणीभूत. विखंडन म्हणजे काय? म्हणजे पूर्वी क्षेत्र किंवा प्रदेश काबीज केले जायचे, बाहेरील लोकांकडून आक्रमण व्हायचे पूर्वीच्या काळात. तेव्हा मग लोक काय करायचे की एकाच ठिकाणी आपण राहू बाबा, सगळे एकमेकांच्या जवळजवळ राहूया, म्हणजे आपल्यावर आक्रमण होणार नाही, तो दृष्टिकोन. आणि त्याच्यातून मग केंद्रित वस्त्या तयार झाल्या. वस्त्यांचे प्रकार, केंद्रित म्हणजे नावातच तुम्हाला कळतं की केंद्रित वस्त्या काय असतात, जवळजवळ घरं असणारी ती केंद्रित वस्त्या. वस्त्यांचा आकार आणि प्रकार यामध्ये भिन्नता असते, कशा पद्धतीची असते ते आपण बघूया. एकतर एक पाडा ती महानगर. आकारानुसार वस्त्यांचं आर्थिक वैशिष्ट्य आणि सामाजिक संरचना सुद्धा बदलते. आर्थिक रचना, आर्थिक वैशिष्ट्य, खूप मोठं महानगर आहे तिथलचा आर्थिक विकास वेगळा आहे, त्याला लहानसं खेड आहे तिथलची आर्थिक क्रिया वेगळी आहे. सामाजिक संरचना, तुम्ही खेडेपाड्यात गेले तुम्हाला जाती व्यवस्था वगैरे जास्त दिसेल, तुम्ही शहरी भागात गेले, मोठ्या वस्त्यांमध्ये गेले तुम्हाला जाती व्यवस्थेचं भूत थोडंसं कमी झालेलं दिसेल. आहे की नाही मला सांगा.
या याच्या मागचे अर्थ सांगतोय. पर्यावरण आणि तंत्रज्ञानात सुद्धा बदल होतो. तुम्ही शहरी भाग मोठ्या वस्त्यांमध्ये गेले, पर्यावरणावर तुम्हाला आघात दिसतील सातत्याने. ध्वनी प्रदूषण दिसेल, हवा प्रदूषण दिसेल, जल प्रदूषण. तेच तुम्ही लहान वस्त्यांमध्ये गेले, खेड्यापाड्यामध्ये, त्या ठिकाणी तुम्हाला पर्यावरण कमी दिसेल. म्हणजे पर्यावरण आणि तंत्रज्ञानाचा घटक त्या ठिकाणी आहे. वस्त्या छोट्या असेल, एकमेकांपासून दूर असेल, मोठ्या आणि जवळ असेल, दोन्ही प्रकारचे असू शकतात. अंतर जे आहे ना, घरांमधलं अंतर, त्याच्या आधारावर वस्त्यांचे प्रकार आहे. घरांमध्ये किती अंतर आहे ना त्याच्यावर चार प्रकार पडतात. एक तर दाट वस्त्या, ज्यांना आम्ही केंद्रित वस्ती म्हणतो, पहिला मुद्दा सरळ आहे. दुसऱ्या अर्ध केंद्रित किंवा अपखंडित वस्त्या, म्हणजे पूर्ण केंद्राकार नाही अशा, असं वाढतच चाललंय. म्हणजे हा रस्ता आहे ना, तिकडून असं चाललंय वाढत एका एका साईडलाच. विखुरलेल्या शेताबाजात लोक राहत आहेत आणि एकाकी वस्ती, हे तर एकदम डोंगराळ भाग, आपलं आपलं जिथे पाणी आहे, शेती आहे, तिथे जाऊन राहत आहेत. या ठिकाणी तुम्हाला वस्त्यांच्या उपग्रहीय आकृत्या दाखवलेल्या आहेत. रेषीय वस्त्या म्हणजे रस्त्याला लागून असेल ना त्याला आम्ही रेषीय वस्त्या असं म्हणतो, किंवा कालव्याला लागून असेल ना त्याला आम्ही रेषीय, म्हणजे ते कालव्याच्या बाजूबाजूने, रस्त्याच्या बाजूबाजूने. जसं ते म्हणजे रस्ता आता समजा इथे एखादी नदी आहे बघा, ही नदी अशी समजा गेली ना, याला लागून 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 वस्ती वाढणार. रस्ता गेला ना, या रस्त्याच्या बाजूबाजूला बाजूबाजूला असे असे घरं वाढत जाणार, इकडे बाहेर कमी होत जाणार. म्हणजे तुम्हाला नदी आणि रस्त्याच्या बाजूच्या या रेषीय वस्त्या लक्षात येत आहेत. आयताकृती वस्ती जी आहे, घरं ओळीत असतात, सरळ रेषेत असतात, एकमेकांना समांतर असतात. तुम्ही चंदीगड सारखं शहर जर बघितलं असेल तर तुम्हाला लक्षात येईल की ते एक नियोजनबद्ध असतं, ते नियोजित असतं ते. आणि आकारहीन वस्त्या, ज्याला आकारच नाही, कुणीकडे वाढले, जसं वाढले तसं अनियमित आहे. ओके, जशी जागा उपलब्ध होईल आपल्या सोयीनुसार जसं चाललं तसं चाललंय. बघा मुंबई सारखं शहर आहे समजा, जिकडे पसरायला लागलं, जिकडे जागा भेटेल तिकडे पसरतंय. तर ते केंद्रोत्सारी वस्त्या म्हणजे मध्यभागी समजा या ठिकाणी काहीतरी आहे, इथे काहीतरी एक तलाव आहे, याच्या बाजूला चालली वाढत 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 मध्यभागी नाही, ही वर्तुळाकार मध्ये येईल. ही जी सरोवर आहे ना त्याच्या बाजूचे जे आहे ते वर्तुळाकार, सरोवर किंवा तळ्याच्या आजूबाजूची वस्ती ती वर्तुळाकार मध्ये या ठिकाणी येईल. केंद्रित म्हणजे एखाद्या ठिकाणी काहीतरी महत्वाचं ठिकाण आहे, तिथून जवळ त्या आजूबाजूला घरं वाढतायत ते केंद्रित. या ठिकाणी त्रिकोणी वस्ती सुद्धा आहे. दोन नद्यांची किंवा रस्त्याच्या संगमावर किंवा समुद्राच्या काठावर सुद्धा त्रिकोणी वस्ती तयार होते. त्रिकोणी वस्ती म्हटले, त्रिकोणी वस्ती. आपण मुंबईच बघा तुम्ही, मुंबई शहराचं सुद्धा त्याला त्रिकोणी म्हणता येईल आपल्याला. तुम्ही जर ते नकाशामध्ये बघितलं तर त्रिकोणी म्हणता येईल. तिन्ही बाजूने वाढते ती वस्ती, हे लक्षात ठेवा.
प्रकार आपण म्हणतो ना वस्त्यांचे प्रकार, तो प्रकार हा शब्द आला कुठून? प्रकार हा शब्द काय सांगतो? समान वैशिष्ट्य सांगतो. आपण कशाचे प्रकार पाडतो ना, प्रकार पाडताना आम्ही काय करतो, सारख्या सारख्या वैशिष्ट्यवाल्या गोष्टी बाजूला करतो. म्हणजे प्रकार हा शब्द जो आहे त्याच्यामधलं समान वैशिष्ट्य हे लक्षात ठेवा. वस्तूची किंवा संबोधनाचे वर्गीकरण आपण सांगतो. प्रकार पाडतो म्हणजे आम्ही त्याचं क्लासिफिकेशन करतो. प्रकार हा शब्द त्याचं यांनी दिलंय. आणि मग आकृतीबंध आम्ही कशाला म्हणतो बघा, वस्त्यांचे आकृतीबंध आणि वस्त्यांचे प्रकार असे दोन शब्द आहेत. आकृतीबंधामध्ये ना आकार आणि स्वरूपाबद्दल सांगणं सांगितलं जातं. प्रकार म्हणजे समान वैशिष्ट्य आणि आकृतीबंध म्हणजे त्याचा आकार किंवा त्याचं स्वरूप. म्हणजे आपण वस्तीचा आकृती आकृतीबंध जेव्हा बघतो ना तेव्हा त्या वस्तींची विशिष्ट अशी रचना आणि त्या वस्त्यांचं वितरण यासाठी आकृतीबंध हा शब्द वापरला जातो. केंद्रीय वस्त्या आपण बघतोय, रेषीय वस्त्या बघतो आहे. म्हणजे केंद्रीय वस्त्या हा एक प्रकार झाला आणि रेषीय वस्त्या हा एक आकृतीबंध झाला. बघा बरं का, प्रकार आणि आकृतीबंध या दोन शब्दांमध्ये फरक आहे. तुम्हाला कोणी म्हटलं वस्त्यांचे प्रकार आणि वस्त्यांचा आकृतीबंध दोन गोष्टी वेगळ्या आहे, दोन्ही सेम नाहीये, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे आपल्याला या ठिकाणी. बरेच दिवस आपलं वाटू शकतं कारण दोन्ही सारखंच असू शकतं, पण तसं नाहीये. अं, प्रकार हा घटक म्हणजे एक समान वैशिष्ट्यांना दर्शवणारा एक शब्द आहे तो, आणि आकृतीबंधामध्ये एक आकार दर्शवला जातो आहे त्या ठिकाणी, ते लक्षात घ्या. रचना दर्शवली जाते आहे. लक्षात. आता वस्त्यांमध्ये कार्यानुसार सुद्धा वर्गीकरण करता येतं, म्हणजे ग्रामीण वस्त्या, नागरी वस्त्या. आता नागरी वस्त्या ज्या असतात ते केंद्रित असतात आणि मोठ्या असतात, हे आम्हाला माहिती आहे. नागरी ग्रामीण वस्त्या त्याच्या तुलनेत लहान असणारी. आता नागरी वस्त्या ज्या आहेत त्याच्यामध्ये कोणते प्रकार आहेत नागरी वस्त्यांमध्ये? सगळ्यात महत्वाचं लोकसंख्या त्या ठिकाणी भरमसाठ असणार आहे नागरी वस्त्यांमध्ये. तुम्हाला या ठिकाणी कार्यानुसार सुद्धा प्रकार पाडता येऊ शकतात. नागरी वस्त्यांमध्ये वर्ग एकची शहर, वर्ग दोन, वर्ग तीन, वर्ग चार, वर्ग पाच, वर्ग सहा, त्याच्यानंतर शहर, नगर, महानगर, महाकाय नगर, नगरांचे समूह, बाह्यवाढ, म्हणजे लोकसंख्येनुसार नगरामध्ये एवढे प्रकार पडू शकतात. मग या प्रकारानुसार, त्या लोकसंख्येनुसार त्या ठिकाणी कोणती स्थानिक स्वराज्य संस्था असणार, नगर परिषद असणार, महानगरपालिका असणार, काय असणार ते ठरतं, हे समजून घेण्यासारखं या ठिकाणचं. नगरांचं कार्याच्या आधारे वर्गीकरण केलं जाऊ शकतं, कारण त्या ठिकाणी विशिष्ट कार्य, विशिष्ट क्रिया, विशिष्ट उत्पादन असतात. म्हणजे बघा, काही नगर हे समजा तुम्ही बेंगळुरू बघितलं, I T साठी प्रसिद्ध आहे. समजा तुम्ही अयोध्यासारखं ठिकाण बघितलं किंवा वाराणसी बघितलं, काशी बघितलं, ते धार्मिक नगर आहे. म्हणजे एखादा I T नगर आहे, एखादं धार्मिक नगर आहे, एखादं औद्योगिक नगर आहे. जमशेदपूर नावाचं नगर आहे, औद्योगिक आहे. कार्यानुसार त्या ठिकाणी शहरांचं वर्गीकरण होऊ शकतं. म्हणजे बघा, प्रशासकीय शहर, एखादं राजधानीचं शहर आहे, प्रशासकीय काय तुम्हाला कोणतं वाटतंय बरं? महाराष्ट्रातलं प्रशासकीय शहर तुम्ही कोणत्या शहराला म्हणणार? मुंबईला म्हणणार, आणखी कशाला म्हणणार? प्रशासकीय. महाराष्ट्र बाहेरचं एखादं नाव तुम्हाला आठवतं का?
औद्योगिक शहर जिथे उद्योगधंद्यांचा विकास झालेला आहे. बघा, वाहतुकीसाठीचं शहर, वाहतूक, व्यावसायिक शहर, खाणकाम. आता हे खाणकाम कुठे राहील, जिथे खाणी आहेत जास्त. आता आम्ही ती छोटा नागपूरचा पठार आहे, मग तिथलचे वेगवेगळ्या खाणीसाठी प्रसिद्ध असलेली शहर ते त्याच्यामध्ये येते. छावण्या, कॅन्टोन्मेंट बोर्ड जिथे आहे ते शैक्षणिक शहर, समजा कोटा आहे राजस्थानमधलं शहर आहे, महाराष्ट्रामधलं पुणे आहे. उदाहरण आम्हाला लगेच मला वाटतं लक्षात येत आहे. धार्मिक शहर आहेत. पर्यटन, पर्यटन म्हटलं समजा महाराष्ट्रामधलं तुम्ही म्हटले की चला अलिबाग पर्यटन शहर, भारतामधलं म्हटले मनाली पर्यटन शहर. तर हे लगेच आपल्याला शहरांचे वैशिष्ट्य त्यानुसार प्रकार लक्षात येत आहेत. नगर आहेत, अनेक प्रकारचे कार्य चालतात, मोठ्या नगरांमध्ये रूपांतर होतं, त्याचं महानगर बनतं आणि कालानुसार हे जे बदल होत असतात हे आम्हाला लक्षात घेणं गरजेचे असतं. तुम्हाला कालानुसार बदलायचं असेल, आपल्याला यशाच्या शिखरावर पोहोचायचं असेल तर तुमच्यासाठी Abhyas Katta नावाचं ऍप्लिकेशन आहे. ग्रामसेवक भरती, तलाठी, पोलीस, आरोग्य भरती आणि सरळ सेवा सगळ्याच परीक्षांसाठी या बॅचेस तुमच्यासाठी अवेलेबल आहे. आता बघा, जेवढं शहर मोठं होत जातं का तेवढं ते गुंतागुंतीची होत जाते तिची रचना, कारण तिथे सगळ्या कार्यांचं एकत्रीकरण होत जातं, कार्यामध्ये बदल होत जातो. मग त्या ठिकाणी भूमी उपयोजन, रचनात्मक बदल, त्यामध्ये सुद्धा आपल्याला खूप साऱ्या तफावती दिसतात. बघा आता तुम्हाला जे आपण नकाशे बघतो ना, भूमी उपयोजन हा शब्द, भूमी उपयोजन म्हणजे काय, त्या ठिकाणची जी जमीन आहे ती कशासाठी वापरली जाते, ते शहरामधली, त्यावरून ते भूमी उपयोजन ठरत असतं. पंकज भाऊ, तुम्हाला पोलीस भरतीचा क्लास ऍपवर भेटेल. ओके, पोलीस भरती ऍप्लिकेशन. बघा, उद्यान आणि मोकळी जागा नकाशामध्ये हिरव्या रंगाने दर्शवली जाते, लक्षात राहू द्या कधीही. घरं असतील ना ते गडद लाल रंगाने दर्शवली जातात. एक जनरल संकेत सांगतोय मी. व्यापारी गाळे, दुकानं असतील फिकट निळा रंग याला असतो. सार्वजनिक जे जे आहे ना इमारती, कार्यालय वगैरे याला फिकट लाल रंग असतो. कृषीला पिवळा रंग दिला असतो, येलो झोन, कृषी पिवळा रंग दिला असतो. त्याच्यानंतर जल जे काही नद्या सरोवरे याला गडद निळा रंग दिला असतो. वाहतुकीचे मार्ग जे असतात ते काळ्या रंगाने दर्शवले असतात. एक जनरल आपल्या नकाशामध्ये जे रंग असतात ते या पद्धतीचे असतात ना. काही वेळेस थोडेफार बदल होऊ शकतात, पण जनरली तुम्हाला निळा म्हटलं की लगेच आठवलं असेल की एखादं सरोवर दाखवलंय नकाशामध्ये निळ्या रंगाचं असतं. ओके, तर हे थोडं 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 लक्षात ठेवणं मला वाटतं गरजेचं आहे. आपण वाचलं असेल तर फायदा होणार आहे. जमिनीचा वापर कसा होतोय त्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. किंवा त्याचा आम्ही निवास म्हणून वापर करू शकतो, व्यवसायासाठी वापरू शकतो, उत्पादनासाठी वापर होऊ शकतो, मनोरंजनासाठी वापर होऊ शकतो.
आणि ग्रामीण आणि नागरी भूमी उपयोजनामध्ये खूप सारा फरक आहे. ग्रामीण भागात मुख्यत्वे शेतीसाठी भूमी वापरली जाते, शहरामध्ये रस्ते, बांधकाम यासाठी भूमी वापरली जाते, हे माहीत असलं पाहिजे. हे म्हटलंय सरळ, ग्रामीण भागामध्ये कृषी शेतीशी निगडीत आहे आणि नगरामध्ये निवास आणि व्यवसायाशी निगडीत. तुम्ही ते मग एन ए नावाचा शब्द ऐकला असेल, एन ए फोर्टी फोर ऐकलं असेल, काय भानगड आहे? एन ए म्हणजे काय बरं, हे ज्यांना सांगता येईल सांगा मला. एन ए म्हणजे काय? इंटरेस्टिंग, सोपं आहे, जास्त अवघड त्याच्यात काही नाहीये, सगळ्यांना माहित असणार आहे. त्याला मराठीमध्ये खरं म्हणजे अकृषक असा शब्द आहे. शेतीसाठी जे शेती व्यतिरिक्त कामासाठी तुम्हाला ती जमीन वापरायची असेल तर तुम्हाला कलेक्टरची कलेक्टरची परवानगी घ्यावी लागते. आणि आता कलेक्टर परवानगी देताना त्या ठिकाणचा जो नियम आहे चौवेचाळीस फोर्टी फोर, त्याच्यानुसार काही बेसिक गोष्टी त्या ठिकाणी तुम्हाला करणं अनिवार्य करतात, त्याशिवाय ती परमिशन भेटत नाही. ग्रामीणमध्ये सगळ्यात महत्वाचं वनाखालील क्षेत्र महत्वाचं आहे. दुसरं बिगर शेती सुद्धा असतं ग्रामीणमध्ये, वस्ती, पायाभूत सोयी सुविधा, रस्ते वगैरे, दुकानं, उद्योग त्यासाठी येत. ओसाड नापीक जमीन असते, अनुत्पादक भूमी असते, उंच सकल डोंगराळ भूमी असेल, वाळवंटी असेल, घळीयुक्त असेल, काही दऱ्याखोऱ्या, ते या ठिकाणी ओसाडमध्ये येत आहे. पुढे कायमस्वरूपी गायरान आणि सराऊ जमीन सुद्धा या ठिकाणी असते. तुम्हाला माहिती आहे, ही ग्रामपंचायतीच्या हद्दीतली जमीन जी कोणाच्याच मालकीची नाही, ती खरं म्हणजे सरकार मालकीची, शासनाच्या मालकीची असते. इथे गा म्हणजे जुन्या काळामध्ये ते गा गायींना वगैरे चरण्यासाठी ती जमीन असायची, त्यावरून ती शब्दप्रयोग आलेला आहे. पुढे काही किरकोळ वृक्ष, पिकं, वनराई ज याची जी जमीन आहे, जी निव्वळ लागवडीखाली नसलेली, ती जमीनही तुम्हाला माहित असली पाहिजे. ज्यामध्ये फळबागा आहे त्या खालची जमीन जी आहे ती याच्यात येते, खाजगी असते. पिकाला अनुत्पादक जमीन सुद्धा असते, म्हणजे जी पाच वर्षापेक्षा अधिक काळ पडीक आहे त्या जमिनीला आम्ही याच्यात टाकतो. किंवा कोणती जमीन लागवडीखालीच आलेली नाही त्याला आम्ही पड जमीन म्हणतो, ती सुद्धा याच्यामध्ये येते, पडीत आणि पड. त्याच्यामध्ये थोडंफार आपण खत वगैरे टाकलं तर ती कामात येऊ शकते. ग्रामीण भागाबद्दल बोलतोय आम्ही. त्याच्यानंतर चालू पड जमीन कशाला म्हणायचं, लहान लहान गोष्टी या कन्सेप्ट आहे, या तुम्हाला राज्यसेवेला असेल किंवा इतर ठिकाणी भूगोलांतर्गत कामाला येणार. या चालू पड जमीन कशाला म्हणायचं, जी एक वर्ष किंवा त्यापेक्षा कमी कालावधीसाठी लागवडीखाली नाही, खूप जुनी पडीत नाही म्हणते मी, चालू पड एक वर्ष. जाणीवपूर्वक काही जण ठेवतात ते की त्याला जमिनीचा पोत सुधारला पाहिजे म्हणून सुद्धा, कसदार बनली पाहिजे म्हणून सुद्धा ती अशा पद्धतीने ठेवली जाते सुपीक बनवण्यासाठी. चालू पड, चालू पड शिवायची पड जमीन ही काय, ही लागवडीला योग्य आहे, एक वर्षापेक्षा जास्त परंतु पाच वर्षापेक्षा कमी कालावधीसाठी ही पडीक. ही एक वर्ष ते पाच वर्ष हा मुद्दा महत्वाचा आहे चालू पडमध्ये. हे चालू पड शिवाय मध्ये, चालू पड म्हणजे एक वर्षापेक्षा कमी, चालू पड शिवाय ती एक ते पाच वर्ष ओके, आणि ती पाच वर्षापेक्षा जास्त गेली तर मग ती लागवड योग्य अनुत्पादक जमीन त्याच्यामध्ये जाईल. निव्वळ लागवड म्हणजे जे डायरेक्ट तुम्ही त्याच्यामध्ये दरवर्षी पिकं घेतायत, ज्याच्यातून उत्पादन घेतायत, तिला निव्वळ लागवडी खालील क्षेत्र म्हटलं जातं. तुमच्या सातबाऱ्यावर वगैरे सुद्धा नोंदी असतात या गोष्टी की निव्वळ लागवडी खालील क्षेत्र किती आहे, हा, आणि मग ते काही क्षेत्र बिनकामाचं असतं त्याची सुद्धा वेगळी नोंद असते. त्याला काय शब्द आहे रे ते सातबाऱ्यामध्ये, ते आर मध्ये दर्शवलं जातं बघा, आर मध्ये, गुंठ्यामध्ये दर्शवले जातं. <clears throat> आता नागरीमध्ये काय माहिती का, नागरीमध्ये एकतर निवासी क्षेत्र आहे जिथे माणसं बांधकामं करतात, दुसरं औद्योगिक क्षेत्र आहे जिथे वस्तू निर्मितीचे काहीतरी उद्योगधंदे चालतात. ओके, त्याच्यानंतर संस्थात्मक आहे जिथे शिक्षण संस्था, विद्यापीठ वगैरे काहीतरी कार्यालय, छावण्या येत आहेत, त्याला आम्ही संस्थात्मक क्षेत्र क्षेत्र असं म्हणतोय. बघा त्या ठिकाणी ज्या संस्थात्मक क्षेत्रामधल्या जमिनी जात आहेत त्या कशामध्ये येत आहेत ते बघा. पुढे मनोरंजनासाठीचे आहे, बाग, सिनेमागृह वगैरे जे जे आहे, मैदान, नाट्यगृह, वाहतुकीसाठी रस्ते, रेल्वे स्थानक, विमानतळ हे सगळं वाहतुकीमध्ये जाणार आहे. व्यापारी क्षेत्रामध्ये जिथे जिथे केंद्रीय व्यापारी केंद्र आहेत ते सगळं व्यापारी क्षेत्रामध्ये येत आहे. रेखांकित किंवा सीमांकित म्हणजे जिथे अतिक्रमण वगैरे असतं ना त्याला रेखांकित करून ठेवलं जातं बाबा हे या ठिकाणी ही जमीन याच्यात येणार आहे. संमिश्र म्हणजे जिथे निवासी सुद्धा आहे, औद्योगिक सुद्धा आहे, मिक्सिंग आहे सगळं, संमिश्र सरळ आहे. म्हणजे त्या ठिकाणी घरही आहे, दवाखाने आहे, दुकाने आहे, लहान सहान उद्योग सुद्धा चालू आहे, ते सगळं. आता मित्रांनो दोन शब्द, एक तर भूमी उपयोजन आणि दुसरं भूमी आच्छादन, याच्यात फरक आहे का? यस आहे. भूमी उपयोजन आणि भूमी आच्छादनामध्ये फरक आहे. आपल्याला वाटतं दोन्ही समान आहे, नाहीये. भूमी आच्छादन म्हणजे भूमीवर आढळणारे प्राकृतिक घटक. बघा भूमी आच्छादनामध्ये त्याच्यावर पाणी, बर्फ, खडक, वाळू, वन, याला आम्ही भूमी आच्छादन असं म्हणतो. काय म्हणतो याला? भूमी आच्छादन. भूमी उपयोजन आम्ही कशाला म्हणतो? उपयोजन म्हणजे माणूस कशासाठी त्या भूमीचा उपयोग करतो. उपयोजनामध्ये उपयोग महत्वाचा आहे. करमणुकीसाठी असेल, आच्छादनी वनस्पती वनाखाली असले तर त्याचा उपयोग करमणुकीसाठी होत असतो हे आम्हाला माहित असलं पाहिजे. म्हणजे भूमी आच्छादन आणि भूमी उपयोजन जर आम्हाला समजलं तर मला वाटतं सोपं जातं. भूमी आच्छादन हे उपग्रहीय प्रतिमांद्वारे समजले जाऊ शकते, मात्र भूमी उपयोजन नाही समजत. एखादी प्रतिमा काढली, तुम्हाला शहर दिसते, पण ते शहरामध्ये उपयोजन कशासाठी झालंय, म्हणजे व्यावसायिक झालंय काय तिथे, तिथे सेवा केंद्र आहे, शिक्षणासंदर्भात काही आहे, करमणुकीचं आहे, ते उपयोजनावरून समज. हा, जिथे फक्त काहीतरी आहे म्हणजे ते आच्छादित आहे भूमी, पण उपयोजन कशासाठी होतंय, उपयोजन हा त्याच्यापेक्षा जरा जास्त डीप मधला शब्द आहे असं आपल्याला म्हणता येईल. नागरिक झालर क्षेत्र, ग्रामीण नागरिक झालर क्षेत्र, ही एक नवीन कन्सेप्ट आहे बघा. तुम्ही आता हे न्यूज पेपरमध्ये वगैरे नव्याने वाचत असाल. झालर, झालर हा शब्द इथे महत्वाचा आहे. म्हणजे ग्रामीण आणि नागरिक क्षेत्रामधील भूमीला ग्रामीण नागरिक झालर क्षेत्र म्हटलं. जी भूमी आहे तिला म्हणजे याच्यामध्ये ना ग्रामीण आणि नागरी दोन्हींचं मिक्सिंग आहे झालर क्षेत्रामध्ये. बघा बरं का, म्हणजे एखाद्या शहराला जे गाव आहे का, म्हणजे ती पूर्ण सिटी नाही आणि पूर्ण ग्रामीणही नाही, तो जो मधला भाग आहे का, जो आता काही दिवसामध्ये आपण म्हणतो अरे हे मनपामध्ये जाणार आहे एखादं गाव, त्याला झालर क्षेत्र म्हटलं जातं. म्हणजे वेगळं नाही, दोघांमधलं एक संक्रमणाचं क्षेत्र आहे. बघा हे लक्षात घ्या, संक्रामक आहे, सरमिसळ आहे शब्द इथे तुम्हाला हे कीवर्ड सांगतायत. इथलचे लोक शहरामध्ये येतात, तुमचं एखादं कोणतंही सिटी घ्या, त्याच्या जवळचे दहा किलोमीटरचे आजचे लोक गावं बघा, ते लोक मार्केटला कुठे येणार आहे, शहरामध्ये येणार आहे. ते जी गावं आहे ना जवळची, झाल झालर क्षेत्रामध्ये येत आहेत, ते वाहनाने प्रवास करून येत आहेत, मोटरसायकलवर येत आहेत, कशात तरी येत आहेत. नागरी प्रसरण असं आपण म्हणतो, ते नागरी भागाच्या विकासासोबत त्या भागाचा सुद्धा विकास होत असतो. ओके, आणि तिथे दोन्ही प्रकारचं भूमी उपयोजन आपल्याला आढळतं. तिथलची रचना गुंतागुंतीची असते, म्हणजे तिथलं ते ग्रामपंचायतीचं उत्पन्न सुद्धा खूप मोठं असतं, हे लक्षात घ्या. तिथलची गावं ही तालुका लेवलच्या गावासारख्या तिथे बऱ्याचशा बाबी तिथे सुद्धा डेव्हलप होत असतात, हे आम्हाला माहित असलं पाहिजे. झालर क्षेत्र तुमच्या लक्षात झालं, आपण कसं अंगावर काहीतरी घेतो ना, तसं त्या शहराच्या आजूबाजूची जी खेडे आहेत ती त्याची झालर क्षेत्रामध्ये येतात, जे आम्हाला माहित असणं गरजेचं आहे. लांबचा भाग जो आहे तो कमी डेव्हलप असतो. उपनगर कशाला म्हणतो आपण? जे महानगर आहे, समजा मुंबई आहे, नाशिक आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, याच्या आजूबाजूला लहान लहान नगर वाढतात, लहान शहरं वाढतात, त्यांना उपनगर आम्ही म्हणतो. इंटरेस्टिंग आहे. समजा मुंबई आहे, मुंबईच्या बाजूला मग ते भांडूप वाढतंय, कल्याण वाढतंय, विरार वाढतंय, ही मुंबईची उपनगर आहे. पुण्याच्या बाजूला हिंजवडी वाढतंय, वाकड वाढतंय, पुण्याची उपनगर आहे. उपनगर हा शब्द लक्षात येणं जास्त अवघड नाहीये. मोठ्या शहरालागत लहान शहर जे वाढतंय का त्याला आपण त्याचं पिल्लू म्हणून आपण हा हा पिल्लू म्हटल्यावर तुम्हाला दुसरं काही आठवू देऊ नका, शहरांचं सुद्धा पिल्लू असतं आपलं जसं असतं. समस्यांचे प्रकार, कोणत्या समस्या असू शकतात? आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक, पर्यावरणीय, पायाभूत सोयी सुविधा, शासकीय, प्रशासकीय, ही या समस्या आहेत. मग याच्यामध्ये आर्थिकमध्ये कोणत्या समस्या येतील, सामाजिकमध्ये कोणत्या येतील, याचा विचार आपल्याला करायचा आहे. तुम्ही तो कराल आणि तुम्हाला त्याच्यावर उपाय सुद्धा सुचवायचे, तुम्हाला त्याच्यावर उपाय सुद्धा सुचवायचे आहेत. भूमी उपयोजन आणि भूमी आच्छादन, बघा आता या दोघांमधला फरक यांनी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. इचलकरंजी शहर या ठिकाणी आहे, बघा या ठिकाणी तुम्हाला भूमी उपयोजन आणि भूमी आच्छादन दोन हजार सात मध्ये इथे काय होतं आणि दोन हजार सतरा मध्ये दहा वर्षात कसा फरक होत गेला. दोन हजार सात मध्ये बघा इथे काही गोष्टी दाखवलेल्या आहेत की विद्युत केंद्र आहे, बगीचे आहे, बस स्थानक आहे, खेळाचं मैदान वगैरे आहे.
इथे थोडेसे बदल कसे होत गेले ते यांनी दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे सात आणि सतरा मध्ये. ओके, म्हणजे उपयोजन आणि आच्छादन या दोघांमध्ये सुद्धा बदल होत असतात हे यांनी दाखवलेलं आहे. मुख्य शहर आणि आजूबाजूचं क्षेत्र यांनी दाखवलेलं आहे. त्याचं बारीकाने निरीक्षण केलं तर यांचं म्हणणं काय की जमिनीचं क्षेत्र कमी झालंय आच्छादनाखालील आणि त्या जागी औद्योगिक क्षेत्र वाढले. दहा वर्षामध्ये जमीन कमी होत चालली, औद्योगिक क्षेत्र वाढत चाललं, हे या ठिकाणी लक्षात घेण्याची गरज आहे. यांच्या याच्यातून जर बघितलं तुम्ही नकाशे व्यवस्थित बघितला, आता आपल्याला ते दोन नकाशे वेगवेगळे आहेत त्याच्यामुळे थोडंसं हे होईल, पण त्या ठिकाणी आपल्या लक्षात येत आहे. म्हणजे भूमी उपयोजन आणि भूमी आच्छादन यामधला फरक सुद्धा आपल्याला कळतोय. वस्त्यांचे प्रकार आपण बघितलेले आहे. आपल्याला वस्तीचा प्रकार म्हणजे काय तो हे आपण त्या ठिकाणी बघितलेला आहे की प्रकार कशाला म्हणायचं. ओके, तो एक मुद्दा बघितलेला आहे. मला वाटतं एक बेसिक मुद्दे या ठिकाणी कव्हर झाले आहेत. पुढच्या लेक्चर्समध्ये आणखी इतर काहीतरी कव्हर होत जाईल. वस्त्यांचे प्रकार चार प्रकार तुम्हाला आठवत आहेत का मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. थोडक्यात आहे, महत्वाचा आहे, इंटरेस्टिंग आहे. चला या ठिकाणी आपण थांबतो आहोत. धन्यवाद. ओके, संध्याकाळी आपण पुन्हा भेटूया.